खचाखच भरा हुआ स्टेडियम है ये भी।
जय बजरंग संघ दहिफळ करो पर।
जय बजरंग संघ दहिफळ। किती छान खेळतोय खेळाडू, बघूया आपल्या टीमसाठी, जो की खूप लंबा चौडा आहे आणि बघूयात आपल्या टीमसाठी किती पॉईंट घेऊन जातो. आणि रेडरशिप 2 पॉईंट हत्ता. क्या बात है, बहुत बढ़िया. हत्तावाल्याने पहिली पण मॅच जिंकली आणि ही पण जिंकणार आहे असं वाटतंय मला. असं काही समजू नका, कोण जिंकेल कोण नाही जिंकेल ते 10 मिनिटानंतर कळेल आपल्याला. आणि रेडरशिप 1 पॉईंट शिवनी. Jersey number 02. बोल. आकाश भाऊ, आपली चादर कोणी घेऊन नाही जाणार, आमच्याकडेच आहे. चांगल्या पद्धतीने हा खेळाडू आपल्या टीमसाठी खेळतोय आणि शिवनीचा खेळाडू बघूयात किती पॉईंट घेऊन जातोय. हॅलो, जर्सी नंबर 02 हत्ताचा खेळाडू बघत आपल्या टीमसाठी किती पॉईंट घेऊन जातोय. याच्या आधी टीम हत्ताची टीम जिंकलेली आहे. आता बघूया त्याच्यातून कोण जिंकते आणि कोण हारते. हार आणि जीत ह्या दोनच दोनच असतात खेळामध्ये. दोघांपैकी आपल्याला एक जिंकावं लागते. आणि रेडरशिप 1 पॉईंट हत्ता, रेडरशिप 1 पॉईंट. खतरनाक खेळतोय हा खेळाडू. रेफरी व्यतिरिक्त बाहेरचे कोणी बोलू नका, त्यांना प्रेशर आणू नका. Referee decision last decision. Raidership 1 point Shivani, bonus plus equal to 2 point.
बघूयात आपल्या टीमसाठी हत्ताच्या प्लेअर हा किती गुण घेऊन जातोय आपल्या टीमला. आणि हत्ताचा बाद झालेला आहे. Raider out, 1 point Shivani. Referee decision last decision राहील. बाहेर कोणी बोलू नका, त्यांना प्रेशर आणू नका. रेडरशिप, रेडर आणि रेडर बाद झालेला आहे ते. रेडर आउट झालेला आहे. पॉईंट हत्ताला भेटलेला आहे. रेफरीला कोणी बोलायचं नाही, कारण रेफरी ऑलरेडी 10-10 वर्ष त्यांनी इंटरनॅशनल मध्ये काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांचा निर्णय हा अंतिम राहील. किती छान पद्धतीने हा सामना पार पडत आहे. सामना किती छान आणि उत्कृष्ट, दोन्ही टीम उत्कृष्ट आहे, त्यामुळं कोण जिंकेल आणि कोण हारेल हे सांगता येणार नाही. शेवटच्या टोकापर्यंत हा सामना चालेल. बघूयात आपल्या शिवनीचा हा खेळाडू किती पॉईंट घेऊन जातोय आपल्या टीमसाठी. जर्सी नंबर 12, नाव माहित नाही भैया मला तुझं. पंकज भाऊ, पंकज हा खेळाडू आपल्या टीमसाठी किती पॉईंट घेऊन जातोय बघूयात. आमचा हत्याचा हा खेळाडू, किती थंडी आहे तर थंडीमध्ये पण आपण किती आनंद घेतो, हा खूप महत्वाचा पॉईंट आहे. सामना नसता तर आपण गोधडीमध्ये गरम झाला असतो आतापर्यंत. हत्याचा हा खेळाडू आपल्या टीमसाठी काहीच घेऊन गेलेला नाही. रेडर बाद झालेला आहे. शिवनीला पॉईंट भेटलेला आहे. आमचे रेफरी युवराज भाऊ राठोड, शुभम चव्हाण, जो की 10-10 वर्ष रेडशे 1 पॉईंट शिवनी, 10-10 वर्ष इंटरनॅशनल मध्ये यांनी कामगिरी केली. गणेश, जर्सी नंबर 9 गणेश हा खेळाडू किती चांगल्या पद्धतीने खेळतोय बघूयात. लंबा चौडा खेळाडू आणि आमचा गणेश भाऊ बाद झालेला आहे. शिवनीला एक पॉईंट भेटलेला आहे. सुपर टेकल ऑन, जो की चांगल्या पद्धतीने सामना हा पार पडत आहे. Jersey number 2 red 1 point Shivani.
आलेल्या टीमने आपले प्रवेश भरायचे. रेडर बाद झालेला आहे. 1 पॉईंट शिवनी आणि हत्ताचा एकच खेळाडू राहिलेला आहे, त्यामुळे त्याने किती पॉईंट? 3 पॉईंट शिवनी, 1 + 2 पॉईंट. त्याच्यानंतर होणारा सामना बेबी वर्सेस पोफळ शिवनी 12 आणि हत्ता 4, म्हणजे 8 ने समोर आहे पोफळी शिवनी हत्तावरून. कोण जिंकेल कोण नाही जिंकणार हे तर नक्कीच कळा. आणि रेडरशिप 1 पॉईंट हत्ता. जय सेवालाल कब्बड्डी संघ कुंभेफळ वन नाईट शो 17/12/2024 मंगळवार या दिवशी कबड्डीचा सामना त्यांनी ठेवलेला आहे. तिथे पण जायचं खेळायला. शिवनी 1 पॉइंट बोनस. रेडरशिप 1 पॉइंट हत्ता. टाइम कतरा आहे बरे? शेवटचे फक्त 2 मिनिट राहिलेले हाफ टाइमचे. ज्याला कोणाला चहा घ्यायचा असेल तर कोपऱ्यात चहा ठेवलेला आहे, घेऊन टाका. आणि रेडरशिप 1 पॉइंट शिवने. ओम पवार हा खूप खूप सप्लायनी खेळाडू आहे. हत्ता 1 पॉइंट. सगळ्यात महागडा खेळाडू त्यांच्या टीम मधून तो. खचाखच भरा हुआ स्टेडियम है पे. 1 point Shivani. 2 point हत्ता, बोनस 1 आणि point 1 equal to 2 point. Jersey number 8 bonus Shivani.
आलेल्या टीमने आपले प्रवेश भरून घ्यायचे. हा सेकंड लास्ट एंट्री राहिलेली आहे हाफ टाइमची. आलेल्या टीमने, आलेल्या संघाने आपली प्रवेश फी आमच्याकडे त्वरित भरा. शेवट लास्ट एंट्री करा, last entry, last entry, half time. आकाश भाऊ, शांत राहा थोडा. किती पॉईंट आहे रे? बोनस शिवनी 1 पॉईंट. शिवनी 17 आणि हत्ता 9. 8नी समोर आहे भाऊ.